की सात म्हणतात रांजण मोहरी एवढ्या खड्यानं भरले होते. आता त्या रस्त्यानं वाल्मिक ऋषी जात होते. बघा, भाग्याचा उदय व्हायचा असला की संतांची भेट होत असते. वाल्मिक ऋषी भेटले, पकडलं, म्हणजे ए जोगड्या कुठं चालला? काही नाही म्हणे, बा चाललो होतं माझ्या रस्त्यानं. नाही म्हणे, आणि इकडे काय आहे तुझ्याजवळ माल? माल काही नाही म्हणे, विना आहे म्हणे वाजवायची. खोटा बोलतं का? नाही म्हणे बा खरंच. आणते म्हणे. अरे म्हणे पण तू कशासाठी करतो? आय म्हणे मी काय तुझ्यासारखा म्हणे काय म्हणतात संन्याशी आहे, मागे ना पुढे फफुडला उडे, मला परिवार आहे, घरदार आहे, पत्नी, मुलं, आई वडील सगळे आहे म्हणे, सगळ्याचा सांभाळ करायला लागते, त्याच्यासाठी म्हणे मी हे काम करतो. मग म्हणे चोऱ्या करता का? हो म्हणे, काय करू मग दुसरा व्यवसाय? अरे खरी गोष्ट आहे, पण म्हणे तू हे करतो हे पाप आहे, आता तू ज्याच्यासाठी करतो हे त्या पापाचे वाटेकरी होतील काय? तर म्हणते काही संशय? म्हणते विचारू नाही पहिले. म्हणते ठीक आहे हो म्हणे, बरी आयडिया काढली म्हणे, मी तिकडे जाईन तू इकडे होऊन जाशील. नाही म्हणते जातो म्हणते विचारायला, पण तुला अगोदर इथं झाडाला बांधतो, दोर घेते आणि त्याला नारद महर्षीला त्या ठिकाणी झाडाला बांधून ठेवते. जाते घरी, आईवडिलांना विचारते की आई बाबा, मी जे हे पापकर्म करतो, हे चोऱ्या करतो, तुमचे पोटं भरतो, या पापाचे तुम्ही वाटेकरी होसान काय? ते म्हणतात आम्ही खायाचे मालक, जो करीन तो भरीन. पत्नी तशीच म्हणते. मुलं म्हणतात बाबा तुमचं कर्तव्यच आहे आम्हाला खाऊ घालणं, शाळा शिकवणं, लहानचं मोठं करणं, तुम्ही काही करा पण आमचं पालनपोषण करा. पश्चाताप होते, येते शेवटी संतांच्या चरणावर मस्तक ठेवते. श्री संतांची या साष्टांग हे करी, जसं मस्तक स्पर्श होते त्या चरणाला तसं मन पवित्र होते, बुद्धी पवित्र होते आणि देह सुद्धा पवित्र होते. संतान काय दिव्य झाली संतांची आलिंगने संतांची या दिव्य झाली माझी काया. त्याप्रमाणे स्थिती होते, पश्चाताप होते, पश्चाताप दग्ध होते. म्हणते आता तुम्हीच काहीतरी माझ्या उद्धारासाठी करा. काही नाही म्हणते, फक्त नाम घे, की सगळ्यात सोपी गोष्ट आहे. कलियुगा माझी करावे कीर्तन, नाम घे म्हणते. की का तुलसीदासजी महाराज सांगतात ना, कलयुग केवले नाम आधारा, सुमिरी सुमिरी भव उतरई पारा.
सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
त्या ठिकाणी वाल्मिक ऋषी सांगतात की फक्त तू नाम जप कर. तर म्हणते बापा मी ना आयुष्यात कधी केलं नाही आणि आता काही उतार वयात. म्हणते मी ना हानान माराच म्हटलं, म्हणते मराच म्हणून मरा मरा म्हणता म्हणता त्या ठिकाणी बसते पद्मासन घालून नामस्मरण करायला लागते. श्री.